मनीषा मुसळेला तीन दिवसांची पोलीस कोठडी. डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्या त्यांना करण्यास प्रवृत्त केल्याचा आरोप. भाजपाच्या संघटन बांधणीला नवं बळ. नऊशे त्रेसष्ट मंडळ अध्यक्षांच्या नियुक्त्या पूर्ण. दोनशे अठ्ठावन्न नव्या मंडळांची स्थापना. राज ठाकरेंसमोर कोणतीही अट नाही, महाराष्ट्र दोह्यांसोबत राहू नका, यात अट काय, संजय राऊतांचं स्पष्टीकरण. दोन हजार सतरामध्येही मनसे शिवसेनेचा युतीचा प्रयत्न, मात्र ठाकरेंनी दगा दिला, संदीप देशपांडेंचा आरोप. अजित पवारांनी भुजबळांबरोबर एकत्र येणं टाळलं. नाशिकातील राष्ट्रवादी मेळाव्याला पवारांची दांडी. हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं दौरा रद्द. मुंबई एअरपोर्ट आठ मे रोजी बंद राहणार. धावपट्ट्यांच्या देखभालीसाठी सहा तासांसाठी उड्डाणं बंद. सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत बंद असणार. समृद्धी महामार्गाचा चौथा टप्पा लवकरच सेवेत. कसारा घाटातील राज्यातील सर्वात मोठा बोगदा ठरणार आकर्षण.